नमस्कार. आज दिनांक 18 ऑगस्ट 2025. आज आपण एका मोसंबीच्या बगीच्यामध्ये आहे आणि व्हिडिओ बनायचं असं कारण आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खास गरजेचं आहे. कारण आता पुढच्या 4-5 दिवसावरती समजा पोळा आहे.
टेक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा.
पोळा आहे 22 ऑगस्ट 2025 आणि बऱ्याच ठिकाणी समस्या झाडं जाण्याची समस्या होऊ राहिली आणि भरपूर ठिकाणी अशा प्रकारची समजा काडी वाळते.
सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला पुनवेची गाठ पदराला.
समजा काडी वाळल्याच्या नंतर डिंक खूप मारतं झाड किंवा झाडाचं खोड तडकतं समजा.
होईल पुनव मनाशी जाणव खचून जाऊ नको.
तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही आणि केव्हा करायला पाहिजे?
येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साध घाली दिस उद्याचा नव्याने सार गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आपण इथून पुढं यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणार आहेत आणि संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला या चॅनलला नक्की फॉलो आणि लाईक करावं लागेल. लाईक जर केलं तर आम्हाला कळेल की तुमचा प्रतिसाद आहे, त्याच्यामुळं आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी काढणार आहे आणि पुढचे येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यासाठी नक्की फायद्याचे राहतील. त्याच्याकरता आपण बघणार आहे झाड कशा प्रकारे जातं आणि कोणत्या वेळी त्याला टाकायला पाहिजे, झाडाचा वाचवण्यासाठी काय औषध टाकायला पाहिजे, कोणत्या वेळी टाकायला पाहिजे, हे तुम्हाला नक्की मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आता शेतकरी बांधवांनो, 22 ऑगस्टला पोळा आहे, म्हणजे 22 आणि 22 तारखेच्या संध्याकाळच्या टायमाला मला वाटतं आमुष्या संपणार आहे. तर 21-22ला आमुष्या आहे. तर ह्या आमुष्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आपलं खोडापाशी जे आहे, आता खोड बऱ्याच ठिकाणी आता तुम्हाला मी नंतर झाडाचे कसे खोड खराब होतात, तुमच्याकडे जर असं असेल तर तुम्ही अशा प्रकारे टाकू शकता. आणि जर काही ठिकाणी तुमच्या झाडाचा पालाच राहिला नसेल किंवा त्याला फळ खूप असेल आणि 400-500 झाडं असतील तुमचे, तर 400-500 झाडापैकी 1-2 झाडं बगीच्यामध्ये म्हणजे त्याची पूर्ण ड्रॉपिंग होऊ राहिली, म्हणजे त्याला थोडक्यात धरायचं की त्याला कीड किंवा फंगलचा प्रादुर्भाव झालेला आहे. मग हे तुम्हाला नक्की 99% तुमचा ह्या ड्रिचिंगमध्ये तुमचा 100% 99% फायदा होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, तुमच्या कुठल्याही लोकल दुकानामध्ये ते औषध भेटणार आहे, म्हणजे तुम्ही कुठलेही जरी असला तर तुम्हाला ते तिकडे औषध मिळणार आहे. तर चला या मुद्द्यावर येऊ आपण. आता जे औषध तुम्हाला टाकायचं शेतकरी बांधवांनो ते कोणकोणतं राहणार आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो.
आपल्याला शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सिंजेंटा कंपनीचं रेडोमिल आणि क्लोरो 50% मधलं क्लोरो, त्याच्यामध्ये सायफर नाही पाहिजे आपल्याला. आता बरेच जण समजा सायफर आणि क्लोरो मिक्स, म्हणजे सायफर 5% येतं आणि क्लोरो 50% येतं, तर सायफर नसलेलं क्लोरो घ्यायचं आपल्याला. क्लोरो, रेडीमेड गोल्ड आणि 99% मधलं ह्युमिक, हे तिन्ही एकत्र करून, तर तिन्ही एकत्र करून याचं मिश्रण तयार करून याचं प्रमाण तुम्हाला सांगतो मी. 200 लिटर पाण्याला 1 किलो रेडोमिल, 1 किलो ह्युमिक 98% मधलं आणि 1 लिटर क्लोरो, हे असं 200 लिटर बॅलरमध्ये तुम्ही तयार करायचं. 200 लिटरचा बॅलर भरून एका झाडाला किती टाकायचं? तुमचं जर झाड 10-12 वर्ष जर असेल तर त्याला 5 ते 8 लिटर टाकू शकता तुम्ही, किंवा तुम्हाला जास्त प्रमाणात तुमच्या बगीच्यामध्ये जर दिसत असेल झाडं तर तुम्ही सगळ्या झाडांना जर करायचं असेल तर 3 लिटर तुम्ही एका झाडाला टाकू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो. आता हे केव्हा टाकायचं? आमुषा तुम्हाला सांगितलं की 22 ऑगस्ट 2025ला संध्याकाळी संपणार आहे, म्हणजे येत्या शुक्रवारी आमुषा संपणार आहे. तर तुम्ही हे किती दिवसाच्या आत तुम्हाला करायचं? तुम्हाला 99% किडीसाठी, 100% आणि फंगलसाठी तुम्हाला 99% फायदा याचा होईल. म्हणजे तुमचे जे झाडं जाणार आहेत त्याच्यासाठी तर 99% तुम्हाला फायदा होईल. मग केव्हा टाकायचं बघा आता, तर तुमचा पोळा आहे 22 तारखेला, 23, 24, 25 या 3 दिवसामध्ये तुम्ही ते टाकू शकता. आता 3 दिवसामध्ये म्हणजे तुम्हाला शनिवारी, रविवारी आणि सोमवारी या 3 दिवसाच्या आत टाकू शकता तुम्ही, जे खराब झाडं असतील ते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, झाडाच्या जे खोडापाशी टाकायचं, जे मिश्रण करणार आहेत आपण ते झाडाच्या खोडापाशी टाकायचे. दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला रेडोमिल नाही भेटलं तर त्याच्या जागी ब्लू कॉपर घ्यायचं, ब्लू कॉपर. आणि ह्युमिक जर 98% मधलं जर नाही भेटलं तर 50% मधलं तुम्ही ह्युमिक घेऊ शकता. जर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण जर बघितला असेल तर तुमचे आभारी आहे मी. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.